नमस्कार मित्रांनो मी साजन होल आज आपण संभाजीनगर जिल्ह्यातील केवरा या ठिकाणी आलेलो आहोत या बाबांना आपण समर्थ सक्सेस लाईफचं सक्सेस ऑर्थो पावडर विथ ए मेस कॅप्सूल आणि सेवन ऑर्डर दिलं होतं त्यांना काय त्रास होता त्याच्यासाठी तर आपण बाबाला विचारूया की या औषधाने त्यांना कसा फरक पडला नमस्ते बाबा तुमचं नाव सांगा माझं नाव शिवाजी श्रीरंग रेवडे बाबा हे औषध घेण्या अगोदर तुम्हाला काय काय त्रास होत होता मला खूप त्रास होता माझे कपडे घालता येत नाही आता हे औषध घेतल्यानंतर तुम्हाला काय काय फरक पडलाय म्हणजे इतका फरक पडलाय की मला चालता येऊ राहिलं माझे स्वतः मला दिसायला लागलं तो बघा मित्रांनो त्यांच्या मुलाशी आपण थोडस डिस्कशन करू दादा हे औषध घ्याने अगोदर बाबांची काय कंडिशन होती मग बाबांची जवळपास पॅरालिसिस झाल्यानंतर त्यांना चालता येत नव्हतं कपडे घालता येत नव्हते डॉक्टर ट्रीटमेंट केली ट्रीटमेंट केली पण एवढा काही फरक पडला नव्हता नंतर मग आम्ही औषध घेतल्यापासून भरपूर फरक पडला डॉक्टर बघा मित्रांनो आपण या बाबाला समज सक्सेस औषध एक वर्षापूर्वी दिलं होतं पॅरालिसिस एक वर्ष लामदिनी साहेब यांच्या माध्यमातून एक वर्षापूर्वी त्यांना आपण पॅरॅलिसिससाठी औषध दिलं तर एक वर्षापूर्वी त्यांची कंडिशन अशी होती की त्यांना व्यवस्थित चालत नव्हतं डाव्या साईडला पॅरॅलायसिस झाला होता आता पाहायची मुवमेंट होत नव्हते असं तुमच्याकडून समजलं तुम्हाला दिसत पण नव्हतं त्यांनी बाकीच्या हॉस्पिटलमध्ये पण ट्रीटमेंट केली त्यांना व्यवस्थित दिसत पण नव्हतं आपल्या औषधामुळं समरसक्सेच्या औषधामुळं त्यांची दृष्टी तर परत आलीच आली प्लस त्यांना जो पॅरालायसिसचा त्रास होता ते आता व्यवस्थित चालत्यात फिरत्यात बोलतात सगळी कंडिशन त्यांची एकदम मोठी आहे हा त्याचा अगोदर हात पण वरती होत नव्हता त्यांना चालत येत नव्हतं आता त्यांची कंडिशन एकदम ओके आहे आणि मित्रांनो महत्वाचा मुद्दा पाय वर करा दोन्ही असे असे करा तो वर करा तो तो करा ओके बघा मित्रांनो महत्वाचा मुद्दा आपण त्यांना समर्थ सक्सेस हे औषध गेल्या एक वर्ष पूर्वी दिलं होतं त्यांनी फक्त हा कोर्स तीन महिन्याचा केला होता तीन महिन्यानंतर त्यांना आता कुठली गोळी वगैरे काय चालू नाही ते एकदम ओके झालेले आहे ज्यांना कुणाला असा काही त्रास असेल त्यांनी पण हो। समर्थ सस्येचं औषध घ्यावं अशी तुम्हाला विनंती असेल ओके धन्यवाद